गुड मॉर्निंग गाईज. सकाळ सकाळ मस्त इडली मेंदूवडा आहे, त्यासोबत चाय खाऊन मस्त दिवसाची सुरुवात केली मित्रांनो. त्यानंतर मला जायचं होतं मम्मी सोडा मुलुंडला, कारण त्यांच्या कंपनीमध्ये टुर्नामेंट होता मित्रांनो मुलुंडला क्रिकेटच्या. त्यामुळे मी पोचलो मुलुंडला, मम्मी त्यांना ड्रॉप केलं. त्यानंतर निघालो, बघतो समोर महिंद्राची कार मित्रांनो, ती सर्वात फेमस कार आहे मित्रांनो. काय भारी कार होती मित्रांनो, एकदम सेक्सी दिसत होती. त्यानंतर पोचलो मी, जाऊया धंद्यावर बोललो. मग गाडी काढली, CNG भरला. पहिलीच ऑर्डर पडली मग माझगावची. मी तर लगेच माझगावला पोचलो, ड्रॉप केलं. त्यानंतर लगेच मला पडले टर्मिनल 1ची. त्यानंतर पोचलो कस्टमरच्या लोकेशनवर, कस्टमरला पिकअप केलं मित्रांनो. लगेच जाऊन त्यांना ड्रॉप केलं टर्मिनल 1ला, गेट नंबर 1ला. त्यानंतर मला लगेच ऑर्डर पडली त्या ठिकाणी वाशीची. मग मी तो लगेच वाशीला पोचलो. त्यानंतर लगेच मला ऑर्डर पडली, ऑर्डर उचलली. त्यांना ड्रॉप करायचं होतं स्टेडियमला, ते पण आपल्या DY Patil स्टेडियमला. त्यानंतर काहीतरी फंक्शन होतं मित्रांनो, त्या जाम गर्दी. त्यानंतर मला लागली भूक, गेला अंडापाव खाल्ला मस्त मी. त्यानंतर सोबत चाय चाय पियालो. त्यानंतर वापस मम्मीला जायचं होतं मला संध्याकाळी. मम्मीला जाऊन वापस गेलो, पिकअप केलं मित्रांनो. त्यानंतर पोचलो घरी. घरी मस्त पोचता मला समजलं की मम्मीला या ठिकाणी बक्षीस म्हणून दोन पाण्याच्या बाटल्या भेटल्या.